त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दगडी पाण्याच्या टाकीजवळील भाजी मंडई उठवून वाहतूक विस्कळीत होते म्हणून ती नवीन भाजी मंडईत नेली. तिथंही व्यापारी आनंदाने व्यवसाय करीत होते. पण नंतर दगडी पाण्याच्या टाकीजवळील चौकात, चौंडेश्वरी चौकात, नेवरी नाका हायवेलगत तसेच विट्यात ठिकठिकाणी अनेक व्यापारी भाजीपाला विक्रीसाठी बसू लागल्याने भाजी मंडईतील व्यापाऱ्यांचा व्यवसायच बसला. त्यांनी सावकारांकडून व्याजाने पैसे काढून खरेदी केलेला माल व्यवसाय होत नाही म्हणून कचऱ्याच्या ट्रॉलीमध्ये फेकून देण्यास सुरुवात केली. पण कर्जबाजारी झालेल्या व्यापाऱ्यांनी आता परत जुन्या भाजी मंडईत ठिय्या मांडल्याने नगरपालिका प्रशासन यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
अ, नमस्कार. आज आपण अ, विट्यातील जुनी भाजी मंडई या ठिकाणी कधी काळी अ, पहिली जुनी भाजी मंडई म्हणून, अ, वसलेली वसत होती, या ठिकाणी आपण आज आलोय. आपण बघतोय की अ, भाजी मंडई परत जे काही भा- भाजी मंडईतले व्यापारी आहेत त्यांनी परत जुन्या भाजी मंडईमध्ये अ, आपला अम, दुकानं इथं थाटलेले आहेत. अ, नेमकं नेमकं काय कारण आहे आपण जाणून घेऊया. अ, काय विषय म्हणजे तुम्ही आज इथं बसलाय? अ,
आम्ही गेली चार वर्ष झालं प्र- नगरपालिका प्रशासनाला आंदोलन करून लेखी देऊन कारवाई करा, जे बाहेर मंडई बसते त्याबद्दल कारवाई करा म्हणून सांगून सुद्धा जर कारवाई केली नसेल तर आमचं तिथं मंडईत आम्ही खाजगी सावकाराकडून व्याजानं पैसे घेऊन ते फिटत नाहीत, आम्हाला मालाचे पैसे द्यायचे होत नाही, जेवढे आमचे मालाचे नुकसान होत्या तरी सुद्धा प्रशासन त्याची दखल घेत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथं बाहेर येऊन बसलेलो आहे जुन्या मंडईत.
बघूया आपण इथं काय अ, व्यापारी अ, आज बसलेले दिसत आहेत आपण. न- नेमकं काय सांगाल तुम्ही अ, इथं इथं बसण्याचं कारण काय? कारण इथं पहिली जुनी भाजी मंडई आहे, तुम्हाला भाजी मंडई नगरपालिकेने तिथं उपलब्ध करून दिली, तरी पण तुम्ही तिथंही दुकान असताना इथं बसण्याचं कारण काय?
इथं बसण्याचं कारण एवढंच झालेलं आहे की आम्ही जेवढं आतापर्यंत खरेदी केलेला माल आहे, कमीत कमी दोन दोन तीन तीन ट्रॉल्या भरून आमचा कचरा मग कचरा समजून ते आम्ही फेकून दिलेला आहे. आणि इथं बसायचं कारण एवढंच झालेलं आहे की चौंडेश्वरी चौक गच्च भरलेला आहे व्यापाऱ्यांनी, तुमचे पाण्या टाकी दगडी पाण्या टाकी सुद्धा गच्च भरलेले आहे, अ, व्यापाऱ्यांच्या मुळे. तुम्ही इतर दिवशी पोस्टाचा रोड पूर्ण बंद झालेला असतो, तुम्हाला या जाईल तुम्ही वाहतुकीमुळे तुम्ही जिथली जर मंडई नेत असाल तर आता का वाहतूक व्यवस्थित सुरळीत चाललेली आहे का?
जर सुरळीत चालली असेल तर दाखवा एखादा रोड तुम्ही मला दाखवा की तिथं ट्रॉफिक नाहीये. आणि हे काय झालेलं आहे की हे आम्ही वारंवार प्रत्येक वेळेस आम्ही काय झाले, नवीन सीओ येणार, सीओला आम्ही अर्ज करणार, सीओ आमची दखल न घेता आमच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष करणार. आमचं कसं झालेलं आहे माहितीये का, एखादं लाडाचं आणि एखादं झाडाचं म्हणते की नाही, ती पद्धत आमची झालेली आहे. तर ही न करता सगळीच लाडायची आहे ती आणि सगळ्यांचीच गरज, प्रशासनाची गरज आम्हाला आहे, आमची गरज प्रशासनाला आहे. आम्ही दोघांनाही एकामेकाला सहकार्य करून त्या प्रोसेसनं आम्ही पुढे गेलेलो आहे. त्या प्रोसेसमध्ये काहीच राहिलेलं नाही. त्यामुळे आम्ही आता आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी, व्यापारी असोसिएशन एवढंच नाही, आज आम्ही फक्त हातरून बसलेलो आहे. इथून पुढं कधी सुद्धा म्हणजे आम्ही इथं कागद हातरून बसलोय. इथं मोठी दुकानं लागतेली, फळवाली येतेली, हारफुलवाली येतेली, स्टेशनरीवाली येतेली. त्यावेळेस प्रशासनाने या ट्रॉफिकचा प्रॉब्लेम जो होता,
पण आता सध्या इथं ही जागा पार्किंगसाठी मोकळी ठेवलेली आहे, तरी पण तुम्ही इथं अ, नगरपालिका प्रशासनाने तुम्हाला बसण्याची परवानगी दिली आहे का?
प्रशासनानं परवानगी देण्यापेक्षा आम्ही काय विचार केलेला आहे, ही पार्किंगची जागा केलेली आहे, ही ये जा करण्यासाठी लोकांना पार्किंग दिलेलं आहे. ही काही तर तुमची दुकान आहे ती तुमची घर आहे ती, आणि ह्यांच्या गाड्या त्यांच्या दारात लावायला जागा नाही, तर त्यांनी इथं पार्किंगला आता इथं धूळ खात गाड्या पडलेल्या आहेत त्या त्या गाड्या काय त्यांच्या म्हणजे व्यापाऱ्यांच्या नव्हत किंवा ये जा करणाऱ्यांच्या गाड्या नव्हती. पार्किंग फक्त कायसाठी केलेलं आहे, पार्किंग सोय तर खाली बेसमेंटला केलेलीच आहे ना.
अ, आपण आज बघतोय की या ठिकाणी या पार्किंग इथं जे काही पार्किंग होत असतं तर यांचा आक्षेप आहे की हे खाजगी पार्किंग आहे, इथं अ, स्थानिक व्यापाऱ्यांनी कायमस्वरूपी गाड्या इथं लावलेल्या आहेत. आपण भाभींशी चर्चा करूया. भाभी, काय अ, इथं बसण्याचं कारण काय? तुम्ही इथं म्हणजे का बसला इथं?
हो का, तुम्हाला नमस्कार. मी काय तुम्हाला सांगते ऐका. इथनं आम्हाला पहिल्यांदा तुम्ही कायदेशीर उठून जेसीबी लावून सगळं आमचं संसाराव पाणी ओतून आम्हाला वर तिकडं भाजी मंडई बांधल्या आणि तुम्हाला आम्ही कुठेही बाहेर कुणीकडं आम्ही एकही भाजीपालावाला बसू देणार नाही असं आम्हाला आम्ही दाखवून सगळी एक जागी मंडई नेली तर तुमची तिथं चालल असं करून आम्हाला सगळ्यांनी सगळे आमची जी एवढी भाजी मंडईवाली आहे ती त्यांना ती सगळ्यांनी वर नेऊन तिथं आम्ही व्यवस्थित बसत होतो. हे आता चार वर्ष झालं मोर्चे काढतोय, निवेदन देतोय, सगळं आम्ही काय करतोय तरी आमची दखल ही शासन काय घेना. रोज जरी बँकेपाशी रोज पसारा, चौंडीश्वरीपाशी रोज पसारा मांडून कुठं बी गल्ली बोळात नाही आणि पाण्याच्या टाकीपाशी कोण बी कोण बी कुठनं बी येऊन रोजचा बाजार भरवायला लागले. ही काय रोजचा बाजार आहे का विट्याचा? तो का नाही बोल. जर आमची जर दखल घेना ती सगळ्याच्या दारातनी कर्जदार यायला लागले, ती सगळी कर्ज बाजार झाले ती भवानी होईना. रोज उठून आम्ही ट्रॉलीत मालक कुठवर टाकायची. आम्ही काय कट्ट्याला राखण बसायचं का तिथं? तुम्ही भाजी मंडई कशासाठी बांधल्या? एवढं कोट्याधी रुपये तुम्ही खर्चून तुम्ही भाजी मंडई बांधल्या का नाही? मग त्याचं तुम्ही डिसिप्लिन केलं पाहिजे का नाही? सगळं व्यवस्थित लावलं पाहिजे का नाही? आज तुम्हाला सांगती, ह्या गल्ली बोळ कुठं बी पाहिजे ती घेतोय आणि आम्ही शेतकरी आहे म्हणतोय. शेतकऱ्याच्या बद्दल आमचं काही नाही, पण ही कोण बी द- वीस किलो आणते, दहा किलो आणते, कुठे बसते, कुठे ही म्हणते माझं इकडे बसणार, ती म्हणते.
आता आता नगरपालिकेनं तुम्ही या ठिकाणी अवैधरित्या बसलाय समजून जर तुमच्यावर कारवाई केली तर तुम्ही काय करणार?
आम्ही आम्ही आमच्या पोटासाठी अं, बसलोय, करू द्या कारवाई. आमचं काय आता त्याचं घेणं आहे? आम्ही आमच्या आ- ऐकत नाही ते म्हणल्यानंतर आम्ही इथं बसलो या, आम्हाला देऊ दे.
नगरपालिकेने सगळ्यांच्यावरच करावी ना कारवाई.
हा.
तुमचं
रोज बा- बाजार भरतोय त्यांच्यावर पण करावी, चौंडेश्वरी पशी बाजार भरतोय त्यांच्यावर पण करावी.
तुम्ही बाहेर बसलेल्या अ, व्यापाऱ्यांच्या विरोधात निवेदन न- नगरपालिका दिलं होतं?
दिलंय दिलंय, सगळं दिलंय.
दिलंय. आपल्याकडे हाय पुरावा आहे.
मोर्चे काढलं, दोन तीन वेळा निवेदन दिलं, पण तेवढ्या पुरतं दोन तीन दिवस लक्ष देते ती, परत कोण लक्ष देत नाही.
पुरावा आहे त्याचा.
हाय तशी भाजी मंडई भरायची तशी भरते आहे आणि तिकडे मोकळंच राहते. चार जवळजवळ चार पाच ठिकाणी मंडई आता सध्या चालू आहे, कोणीही लक्ष देत नाही. मशानभूमिगत त्या मंडईत काम झालेलं आहे.
मग आता इथं इथं तुम्ही बसलाय तर तुम्हाला नगरपालिकेचं कोण भेटायला आलं होतं?
अजून तर कोण आलेलं नाही, येतील.
मला काय म्हणायचं माहिती आहे, सगळी तरी आत घाला या तर सगळ्याला तरी आम्हाला जागा बाहेर दे, एकसारखं सगळ्याला आत घाला.
सगळ्यांना बाहेर.
आपण अ, बघतोय की या जुन्या भाजी मंडईमध्ये की जिथं नगरपालिका प्रशासनानं या व्यापाऱ्यांना नवीन भाजी मंडईमध्ये स्थलांतरित केलं होतं, परंतु त्यांचं म्हणणं असं येतं की विट्यामधील अ, ठीक ते अनेक चौकामध्ये अ, जे काही बेकायदेशीर व्यापारी बसतात त्यांच्यावर नगरपालिका प्रशासन कसलीही कारवाई करत नाही. मग आम्ही अ, त्यामुळं आमच्या व्यवसायावर परिणाम होतोय आणि आम्ही अक्षरशः कर्जबाजारी झालोय, पण आमच्याकडे बघायला कोणाला वेळ नाही असं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासन यावर आता काय भूमिका घेतंय, कारण यांना इथं हटवायचं म्हटलं तर यांचं म्हणणं आहे की विट्यात सगळ्या अ, ज्या ज्या चौकात बसलेत त्या सगळ्या व्यापाऱ्यांना त्यांनी हटवलं पाहिजे, तरच आम्ही ते हटणार, अन्यथा आम्ही हटणार नाही अशी यांनी भूमिका घेतली. नगरपालिका प्रशासन नेमकी काय भूमिका घेते आणि Vita शहराचं हे होणारं विद्रुपीकरण थांबतंय का असंच वाढत जातंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.